बॉलिवूडचा नवाब अशी ओळख असलेला अभिनेता सैफ अली खान सध्या त्याच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणामुळे चर्चेत आहे. आज म्हणजे एकवीस जानेवारीला संध्याकाळी त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला. गेला बराच काळ त्याचे चाहते त्याच्या प्रकृतीसाठी चिंतेत होते. सैफच्या या प्रकरणामुळे पुन्हा एकदा पतौडी घराणं चर्चेत आलं आहे. पतौडी गावचा नवाब असलेला सैफकडे ही पदवी वारसाहक्काने चालत आली आहे. पण हे पतौडी घराणं अस्तित्वात कसं आलं? या घराण्याचा नेमका इतिहास काय? स्वातंत्र्यपूर्व काळात या घराण्याच्या पूर्वजांनी ब्रिटिशांना कशी आणि का मदत केली? जाणून घेऊया. मुघल दरबारात काम. मराठ्यांपूर्वी भारतावर सत्ता होती मुघलांची. मुघलांच्या दरबारात अफगाणिस्तानातून अनेक लोक यायचे आणि त्यांच्या गुणांच्या जोरावर दरबारात स्थान मिळवायचे. तर शूर योद्धे असलेले सैन्यात चाकरी करायचे. असाच एक अफगाण रहिवासी फैज किंवा फयाज तलब खान मुघलांकडे चाकरी करू लागला. त्याने विविध काम केली, पण औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी मुघलांचा पाडाव केला आणि मुघल साम्राज्याला उतरती कळा लागली. अफगाणी टोळीची स्थापना. त्यावेळी फैजने गरिबीने ग्रासलेल्या, भारतातील स्थलांतरित झालेली पण युद्धकलेत हुशार असलेली अफगाण योद्ध्यांची टोळी बनवली. त्यावेळी भारतात अशा अनेक टोळ्या सक्रिय होत्या आणि पैशासाठी त्या विविध राजांच्या सैन्यात काम करायच्या, पण त्यांची निष्ठा कुणाशीच नव्हती. त्यांच्याकडे स्वतःची शस्त्र होती, युद्धसामग्री होती, पण कुणा एकाची चाकरी करणं त्यांनी मान्य केलं नाही. मराठ्यांना केलेलं सहाय्य. दिल्लीवर महादजी शिंदेंच्या रूपानं मराठ्यांची सत्ता आली. त्यावेळी फैजने मराठ्यांसाठी काम करायला सुरुवात केली. त्यानंतर दौलतराव शिंदे यांच्या सैन्यातही तो सामील होता. दौलतरावांचं दिल्ली, गुरुग्राम आणि पतौडी या भागावर वर्चस्व होतं. तर मराठ्यांच्या बाजूने ही टोळी इंग्रजांविरुद्ध झालेल्या युद्धात लढलीसुद्धा. मराठ्यांविरुद्ध ब्रिटिशांशी मिळवले हात. दरम्यान फैज तलब खानचं गुरुग्राम पतौडी भागात चांगलंच वर्चस्व निर्माण झालं होतं. यानंतर झालेल्या अँग्लो मराठा युद्धात दौलतराव शिंदेंचा पराभव झाला आणि दिल्लीवर ब्रिटिशांची सत्ता आली. ही गोष्ट फैज तलब खानच्या टोळीने हेरली आणि ते ब्रिटिशांची चाकरी करू लागले. ज्या अफगाणी टोळ्यांनी नंतरच्या मराठ्यांविरोधातील युद्धात ब्रिटिशांना मदत केली त्यांना सगळ्यांना जहागीर मिळाली. यात फैज तलब खानचाही समावेश होता. त्याला ब्रिटिशांनी गुरुग्रामजवळील पतौडी या गावात सरदारपद दिल. त्यानंतर तेच त्याचं आडनाव झालं. पहिला नवाब. पुढे जाऊनही या घराण्याने ब्रिटिशांना अनेक युद्धात मदत केली, त्यामुळेच ते त्यांचे महत्त्वाचे सहकारी झाले आणि त्याच्या गावाला संस्थानाचा दर्जा मिळाला. फैज तलब खान पतौडी घराण्याचा पहिला नवाब झाला. फैज नंतर अकबर अली खानला नवाबपदाचा वारसा मिळाला. अठराशे सत्तावन्नच्या उठावात त्याने ब्रिटिशांची साथ सोडली नाही, पण ब्रिटिशांची सत्ता येताच त्यांचं महत्त्व कमी झालं. पाकिस्तानात जाणं नाकारलं. इफ्तिखार अली खान हे सैफचे आजोबा. त्यांनी पाकिस्तानात न जाता भारतात राहणे केले पसंत. इफ्तिखार सुप्रसिद्ध क्रिकेटपटू व भारतीय संघाचे कर्णधार होते. त्यांचा मुलगा मनसूर अली खान पतौडी हेही प्रसिद्ध क्रिकेटर होते. त्यांनी शर्मिला टागोरशी विवाह केला. सैफ व सोहा अली खान ही त्यांची अपत्ये.